पुण्यातील खेडमध्ये कडूस गावात जादूटोण्याचा प्रकार, जादूटोणा करतानाचा सीसीटीव्हीत प्रकार कैद. पुणे जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील कडूस गावात भर दुपारी काही संशयितांनी बंद घरासमोर जादूटोणा केल्याचा प्रकार समोर आल्यानंतर गावात एकच खळबळ उडाली. हा संपूर्ण प्रकार येथील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्यामुळे नागरिकांमध्ये भीती आणि संतापाची भावना निर्माण झाली. आणि याबाबत अधिक माहिती अशी की कडूस गावातील लोकवस्तीतील एका जुन्या बंद घरासमोर हातात पिशवी घेऊन एक पुरुष भर दुपारी काहीतरी विधी करत होता. दारात दही भात लिंबू ठेवून त्यावर हळद कुंकू लावले आणि त्यानंतर नारळ फोडले. आणि एवढंच नव्हे तर या पुरुषासोबत एक चेहरा बांधलेली महिला सुद्धा होती आणि ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. ही घटना घडत असताना काही नागरिकांनी त्या पुरुषाला विचारपूस केली तर तो म्हणाला की मी मुंबईहून आलोय आणि असं सांगून तिथून निघून गेला. मात्र त्याने कोणत्या कारणासाठी हे कृत्य केले, कोणाच्या सांगण्यावरून केले याबद्दल काही स्पष्ट झालेलं नाही. स्थानिकांच्या मते या बंद घरासंबंधी मालमत्तेचा वाद सुरू आहे आणि त्यामुळे या वादातूनच विरोधकांना घाबरवण्यासाठी किंवा दडपण आणण्यासाठी हा जादूटोणा करण्यात आला असावा असा संशय व्यक्त केला जातो आहे. अचानक घडलेल्या या घटनेमुळे गावातील नागरिक भयभीत झालेले आहेत. दरम्यान या घटनेचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल होत असून गावात अंधश्रद्धा आणि दहशतीची छाया पसरली आहे. Bureau report, SBN Marathi, Pune.